नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News 14. मित्रांनो, सध्या संपूर्ण Maharashtra मध्ये नगरपालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका कधी होतील याबाबतची अधिसूचना Maharashtra निवडणूक आयोगाने नुकतीच केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिकांची निवडणुकांची भाऊगर्दी चालू आहे आणि या धावपळीमध्ये कित्येकांचे अर्ज भरायचे राहून गेले आणि कित्येकांनी भरले, बहुतेकांचे मनसुबे धुळीला मिळाले आणि काही आपल्या जिंकूनच येणार नाही हात तोऱ्यामध्ये नाचताना आपल्याला दिसत आहे. तर बहुतेक ज्या उमेदवारांचे निवडणुकीमध्ये अर्ज राहिले त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आणि राजर्षी न्यूजच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करतोय. मित्रांनो, आपण आता निवडणुकीच्या रिंगणात आहात आणि आपण सर्व प्रोसिजर्स पूर्ण करून आता निवडणुकीला सामोरे जात आहात. आपले पॉकेट छापून झाले असेल, मतदान पत्रिका कशा मिळवायच्या कशा नाही, प्रचारासाठी रिक्षा भोंगे कसे लावायचे, त्याची जी रणधुमाळी जी आहे निवडणुकीमध्ये जी करावी लागते, गाजावाजा करावा लागतो, ही सर्व जबाबदारी उमेदवाराकडे आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांचं राजकीय संघटन मजबूत आहे त्यांना काही अडचणी नाही, परंतु ज्यांचं राजकीय संघटन नाही त्यांना बाकी बहुतेक प्रचार साहित्य मतदारापर्यंत जाण्यासाठी, पोहोचवण्यासाठी काही जनतेला हायर करावं लागतंय, हे बाकी तेवढं खरं. तेव्हा आता आपण कशा पद्धतीनं काम करतोय कशा पद्धतीनं नाही हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच महत्वाचं आहे मतदारांची मतं मिळवणं. मतं मिळवण्यासाठी काय काय करावं लागतं, काय काय नाही, ह्या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजे, आपल्याला त्या समजल्या पाहिजे. आणि हे समजण्यासाठी आपला महत्वाचं म्हणजे जो आपण निवडून आल्यानंतर जनतेसाठी आपण काय कामं करणार त्याचा एक अजेंडा तुम्हाला जनतेसमोर घेऊन जावा लागणार आहे. विरोधकांनी कोणत्या प्रकारचे अजेंडे चालवलेले आहे, कोणता प्रचार चालवलेला आहे, तुमच्याबद्दल सुद्धा देखील विरोधक काय चर्चा करतात, मतदारांमध्ये काय चर्चा आहे, नेमकं कोण निवडून येणार आहे याचं तर कुतूहल त्यांच्यामध्ये असतंच, परंतु चांगला उमेदवार कोण असेल ही जास्तीत जास्त चर्चा जनतेपर्यंत होत असते. आणि यासाठी उमेदवारांना रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून जर घरोघर स्वतः मतदान पत्रिका घेऊन गेल्यास साहजिकच त्याचा परिणाम मतदारावर होऊ शकतो आणि वेळ आली तो उमेदवार तो निवडूनही येऊ शकतो. आता ज्या पक्षांचं राजकीय संघटन किंवा बूथ सेक्टरची बांधणी चांगली असेल, बूथपर्यंतची बांधणी, मतदान केंद्रापर्यंतची बांधणी जर पक्की असेल तर निश्चितच त्याचं डिपॉझिट तर वाचलंच जाईल. निवडून येणं भाग हा शेवटी मतदारांच्या हातावर असतं. कोणाचा अजेंडा किती पॉवरफुल झाला त्यावर एक असतं. आणि साम दाम दंड भेद हे तर राजकीय भारतीय निवडणुकीमध्ये हे सर्रासपणे वापरलं जाते आणि निवडणूक आयोग बाकी त्याच्याकडे डोळे झाकून पाहतो, हे तेवढं खरं आहे. तर मित्रांनो, या नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला जर खरोखरच प्रामाणिकपणे यश संपादन जर करायचं असेल तर तुमच्याकडे टीम वर्क पाहिजे. जेवढे बूथ आहे त्या बूथला तुमचं टीम वर्क असलं पाहिजे. आता समजा उदाहरणार्थ एखाद्या नगरपालिकेमध्ये 20 प्रभाग आहेत, पोलिंग बूथ आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये 2 उमेदवार नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार हा नगराध्यक्ष पदासाठी असतो. असे एकंदरीत 3 मतदान करायचा अधिकार हा त्या मतदाराला त्या प्रभागातील नगरपंचायतमधील नगरपालिकेमधील मतदाराला असतो. आणि एक मत नगराध्यक्ष पदाला आणि 2 मते त्या प्रभागात उभ्या असलेल्या उमेदवारांना मतदान करायचे असते. आणि यासाठी तुम्ही तुमची शक्ती युक्ती किती पणाला लावतात हे तेवढं महत्वाचं आहे. आणि ह्यासाठी तुम्हाला संघर्ष बाकी करावा लागणार आहे. मग मी सांगत होतो तुम्हाला की प्रत्येक प्रभागामध्ये तुमचं कार्यकर्त्यांचं जाळं असलं पाहिजे. जर तुमचं जाळं नसेल तर जाळं तयार करा, त्यांना ह्या विचार प्रवाहामध्ये घेऊन या, त्यांना रोजंदारीप्रमाणे तुम्हाला पैसे देत असेल मानधन खाण्यापिण्यासाठी म्हणून ते पण द्यायचा प्रयत्न करा. चहा पाण्याला नाश्त्याला त्यांना द्या, जेणेकरून तुमचे मित्र सवंगडी आणि पार्टीचे कार्यकर्ते किंवा मतदार तुमची बाजू मजबूत व्हावी आणि तुम्ही निवडून यावी अपेक्षा करत होतात, म्हणून त्यांना सोबत घेऊन तुम्ही त्या प्रभागामधील जनतेपर्यंत पोहोचायचं काम करा. त्यांना तुमच्या पार्टीचा अजेंडा, तुम्ही निवडून आल्यानंतरचा अजेंडा समजून सांगा. शक्य असेल तर प्रत्येक प्रभागामध्ये तुम्ही कमी किमान 10-10 लोक तरी धरले पाहिजे, ग्राह्य धरले पाहिजे की जे 10 लोक तुम्हाला तुमचं काम करण्यास सोपं जाईल, तुमचे हँडबिल पोहोचवण्यामध्ये, मतदारांचं मतदान क्रमांक काढून देण्यामध्ये, हे सगळं काम बाकी तुम्हाला तुमच्या या मतदान प्रतिनिधीवरच अवलंबून असतं. त्यासाठी या मतदान केंद्रावरील जे प्रतिनिधी असतील, प्रभागामधील जे प्रतिनिधी असतील, तुम्ही जास्तीत जास्त त्यांना सक्रिय करायचं काम करा, मित्रांना सक्रिय करायचं काम करा, नातेवाईकांना सक्रिय करा आणि त्या प्रभागामधील घर न घर जायचं काम करा. हा माझा आहे, तो नाही आहे असं भेदभाव न करता प्रत्येक मतदारापर्यंत तुम्ही पोहोचायचं काम करा. त्यानंतर तुम्ही तुमचे मतदारांपर्यंत सगळे हँडबिल गेले तर एक फेरी, दोन फेरी, तीन फेरी, जेवढ्या फेऱ्या तुम्हाला त्या मतदाराच्या घरापर्यंत मारता येतील आणि त्यांना तुम्हाला जेवढं समजून सांगता येईल तेवढा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. आणि हा प्रयत्न सहज शक्य आहे, सहज शक्य आहे. त्यासाठी तुम्हाला दोन पैसे खर्च पण केले. जी निवडणूक खर्चाची मर्यादा आहे ती ओलांडली नाही पाहिजे. त्याच्या आतमध्येच तुम्हाला खर्च बसवायचा आहे. किती लाखापर्यंत तुम्हाला निवडणूक खर्च करता येऊ शकतो याचं तुम्ही निवडणूक रिटर्निंग जो ऑफिसर आहे त्याच्याकडून माहिती घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या 10 प्रभागामध्ये, उदाहरणार्थ सांगितलेल्या 10 प्रभागामध्ये तुम्ही 10 प्रमाणे 100 लोक, 10 प्रभागामध्ये तुम्ही 100 लोक ज्यावेळेस मैदानात उतरवता तर त्यावेळेस साहजिकच तुमचं वजन तर वाढलेलंच असेल, पण तुम्ही निवडून येण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. आणि राष्ट्रीय पक्षवाल्यांचं तर काय, फॉर्म भरल्यापासूनच त्या दिवसापासूनच ते प्रचाराला लागलेले आहेत. कित्येक जण काही कार्यकर्त्यांना, काही उमेदवारांना अगदी निवडणुकीच्या काळामध्ये कार्यकर्तेच भेटत नाही. एवढे बनलेले काही पुढचे राजकीय पक्ष आहेत की ते समोरच्याला प्रचारासाठी रिक्षा, गाडी मिळेल असं साधन सुद्धा उपलब्ध करून देत नाही, कारण सगळे बुक करून ठेवतात आणि खिशातून पैसे घालतात. असे लोकांचं म्हणजे हे लोकशाहीसाठी घातकच आहे. लोकशाही ही खरी म्हणजे विचारधारेवर आणि उमेदवाराचं चारित्र्य संपन्न आहे की नाही, त्याचं शिक्षण आणि त्याचं काम करण्याची कसब व त्याची थोडक्यात जर म्हटलं कॅपॅसिटी तपासूनच मतदारांनी त्याला मतदान केलं पाहिजे. काही जण नाहकच जातीमुळे निवडून या, किंवा एखाद्या राजकीय पक्षाने लादलेला उमेदवार आहे म्हणून तुम्ही तो निवडून आणा, या गोष्टीपासून मतदारांनी बाजूला राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसरं, पैशाला आमिषाला बळी नाही पडलं. जो उमेदवार पैसे वाटून मतदाराला, त्याला खरं सांगतो तुम्हाला मी एकदम नम्र विनंतीपूर्वक सांगतो की त्याला सपाटून पाडा. कारण असे लोक पाडल्याशिवाय तुमच्या नगरपंचायतचा, नगरपालिकेचा विकास कसा होणार? सर्वसामान्य नागरिकांचं जे जीवनमान आहे उंचवणार कसं? त्याला ज्या पायाभूत सुविधा आहे जसे पाणी, विद्युत, गटार नाल्या, साफसफाई, परत तेथील परिसरातील लहान मुलांना खेळण्यासाठी मैदान, गार्डन, वाचनालय, ग्रंथालय प्रत्येक प्रभागामध्ये असलं पाहिजे. ह्या सगळ्या अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या उद्योगधंद्यांसाठी मार्गदर्शन, ज्या ज्या काही समजा शासनाच्या योजना आहेत त्या फ्री ऑफ जनतेपर्यंत कशा पोहोचतील यासाठी असे प्रयत्न करणारे नगराध्यक्ष जर तुमच्या नगरपंचायतमध्ये किंवा नगरपालिकेत निवडून जर आले, साहजिकच ते तुमचं भाग्य आहे असं मी समजतो. आणि तुम्ही या निवडणुकीमध्ये गाफील न राहता डोळसपणे अशा उमेदवारांना निवडून द्याल आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला निवडून द्याल अशी माफक अपेक्षा करून या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. धन्यवाद.